हाय हॅलो नमस्कार, कसे आहात? मस्त ना? तर आज माझ्या मागं सकाळपासूनच खूप गडबड होती. पृथ्वीला आता मेमध्ये स्कूलमध्ये घालायचं आहे, तर त्याची विचारपूस करायची होती.
छोटी दीदी मी चाललं आलं कमी यात कमी.
हां, चल चल जाऊ.
चल.
मग स्कूलमध्ये फी वगैरे काही सगळं विचारून यायचं होतं आणि अचानक बोरन्हान आणि हळदी कुंकवाचं पण आमंत्रण आलं. मग तिकडे पण जायचं होतं संध्याकाळचं.
आजी.
कोण आजी?
कुठे आजी हे?
आजी नाही त्या, आजी नाही.
आजी नाही.
तर पृथ्वी मी आवरून आलो, तर आमच्या घरापासूनच थोड्याच अंतरावर आहे त्यांचं फ्लॅट. पण झालं काय, आम्हाला रूमच सापडाना, कारण खाली सगळी पार्किंग होती आणि मग नंतर वरती जायचं होतं. तर मग त्यांची मुलगी आम्हाला न्यायला आली, मग आम्ही लिफ्टने वरती आलो. तर बऱ्यापैकी तयारी झालेली होती आणि सर्वजण जमलेले पण होते. मग कुठून छान फोटो व्हिडिओ वगैरे येतील हे आम्ही व्यवस्थित पाहत होतो.
धिन्ना धिन्ना धिना धिन धिना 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 धिन्ना धिन्ना धिना धिन धिना.
इवले इवले सुखाची मुकले जर निसटले मिळेल का पुन्हा? हलके फुलके ढगाच्या सारखे भावे कधीतरी वाटते का मला?
उंच उंच झुला भासते गर गर, धुंद मौज किती वाटते वर वर, नाद लाव तू मनाला.
मनाला.
धिन्ना धिन्ना धिन धिना धिन्ना धिन्ना धिना धिन धिना.
बर्फाच्या गोळ्याने जीभ ही रंगली, लाल निळे तरे दिसते चांगली. चावीची खेळणी बारबीनी पाळणी, सुखाला पेटारा दुःखाला भरणी.
सॉरी thank you नको आज ती किरकिर.
तर आज काय झालं, पृथ्वीचं पार्सल पण यायचं होतं Amazonवरून मागवलेलं, पण ते झालं काय, खूप लेट झालं आणि माझा नंबर दिलेला होता, त्यामुळं मी पटकन तिथून आले. आणि मग आल्यानंतर कारभारी मला म्हटले की डोसा बनव. मग लगेच डोसा बनवायला घेतला. तर सगळी घाई संगच तेल पण संपलं. मग नवीन पिशवी फोडत बसले आणि मग डोसा पण मध्येच पहिला डोसा पण थोडा असा हे झाला आणि मग दुसरा व्यवस्थित बनवून घेतला. तर मला डोसा खूप आवडतो आणि आमच्या कारभाऱ्यांना पण खूप आवडतो आणि पृथ्वीला पण. तर तेवढ्यात पृथ्वीचं पार्सल आलं.
काय? सायकल. त्याला बसने काढती है.
चला बसने क्रांती, चल बसने क्रांती बसने तो खाली चलो बसने देती है.
पृथ्वीला याआधी पण एक सायकल घेतली होती, पण ती बऱ्यापैकी खराब झाली, त्यामुळे आम्ही ती कोलकात्यालाच टाकून दिली.
अरे बापरे सायकल, अरे बाप, अरे बापरे सायकल, अरे बाप सायकल.
पृथ्वी
हे काय हे हे असे हे काय काय
आवडली का तुला?
मेरे पापा.
मला घेशील ना? होय, मला बसवशील ना सायकलवर?
नको बसायला माझे ये
मला पण दे ना खेळायला, दे ना पण.
नको मोदी की आहे हे बोट असं असं गाडायचं का हे बोट?
तर अचानक ही गाडी आणलेली पाहून पृथ्वीला खूप आनंद झाला आणि गाडी पाहून तो खूप खुशही झाला.
फिरवायचंय असं.
फिरलं पण पाहिजे ना ते.
म्हणजे दोन सेल टाकावं लागतं.
हा का, गाणं लागतं काय त्याच्यामध्ये? पृथ्वी गाणे ऐकायचे?
हा हे गाणे.
पार्सल वेळेत पोहोचलं, पण हे झालं काय, हे पार्सलचे भागाचे सगळे सुट्टे वेगवेगळे आले, त्यामुळं ते खूप जोडायला मुश्किल झालं आणि सगळे पार्ट वेगवेगळे म्हटल्यावरती सगळे उलटंपालटंच व्हायची शक्यता होती आणि तेच झालं. हे जे पुढचं चाक होतं ना ते एकदम वरती तरंगून राहायचं आणि मग कारभाऱ्यांनी कसं बसं सगळं जोडलं आणि सगळं जोडून झाल्यावरती हे ब्लॅक कलरचं त्यात लावायचं होतं ते पण राहिलं. म्हटलं आता जाऊ द्या आणि मग सगळं व्यवस्थित जोडलं. ते कुठलं आहे हो?
पाहावं लागेल.
पहा बरं लवकर. पृथ्वी थोडं दम घे ना. लाईट का त्याला सेल टाकावं लागते मग.
शे कसला शे असे शे टाकून असे गोलवर गोलवर फेरायचं असे.
हा हा मग गोल फिरन ना ती.
हा हा
त्याच्यामध्ये पहा आणि मग टाका ते व्यवस्थित.
ते
पडलं का काय ते?
अरे नट पॅक करायचं होतं. हे हे जे नट येतात ना टाईट करण्यासाठी हे असं.
स्क्रूड्रायव्हर.
असं आहे का? मी म्हटलं आता एवढं जोडलं आणि आता सगळं पाण्यातच गेलं.
पकडा.
तर जे कस्टमरचे रिव्ह्यू आहेत त्यामध्ये व्यवस्थित सगळं पाहून सगळी आम्ही फायनली जोडली. पण झालं काय, जे बॅक साईडचे चाकं होते ना, तर ते व्हिडिओमध्ये पहा तुम्ही, आडवे जोडण्यात गेले, त्यामुळं सायकल काय व्यवस्थित फिरेना, पण ते आमच्या कोणाच्या लक्षातच नाही आलं. आणि मग सगळी जोडून झाली आणि पृथ्वी खेळायचा, पण ते व्हायचं काय, पळायला थोडासा प्रॉब्लेम यायचा आणि थोडीशी पळून थोडीशी स्टॉप व्हायची ना, अचानक एका बाजूला अशी कलंडून जायची. चाक उलटे झाले काय? खाली टेकत नाही ना? झालं का व्यवस्थित?
हा, होत नाही.
आता नाही ना हलत?
नाही नाही. ए माझं राजा.
नंतर पृथ्वीच्या बाबांच्या लक्षात आलं की सायकल का पळत नाही, तर ते चाकं असे हे इकडं आणि ते तिकडं बसवण्यात गेलेलं आहे. मग परत सकाळी आम्ही काय केलं, ते चाकं खोलले आणि व्यवस्थित लावले, तर एकदम गाडी फास्टमध्ये पळायला लागली. आणि हे पुढचं चाक जे तिरकं व्हायचं ना, ते पण जरा बऱ्यापैकी व्यवस्थित झालं आणि गाडी एकदम व्यवस्थित सेट झाली. आधी चाकं वेगळे बसवल्यामुळं व्यवस्थित अशी चालत नव्हती आणि चाकं पण थोडेसे असे घासून चालायचे. आता बऱ्यापैकी गाडी एकदम फास्ट म्हणजे एकदम फास्टली चालायला लागली. पण ही गाडी घेऊन आता माझ्याच डोक्याला ताप होऊन बसणार आहे. तर तुम्ही पुढे पहा, पृथ्वी त्याच्या मनाला वाटन तसं गाडी पळवायला सुरुवात केली त्याने. आणि आता चाकं व्यवस्थित बसल्यामुळं ते एकदम स्पीडमध्ये पळायची. पण गाडी खूप छान आहे, टिकायला पण खूप मस्त आहे आणि छोट्या मुलांसाठी घरामध्ये खेळायला खूप छान आहे. तुम्हाला घ्यायची असली तर तुम्ही घेऊ शकता, काहीच प्रॉब्लेम नाही. मी तुम्हाला व्हिडिओच्या खाली लिंक पण देऊन टाकेन. पण आता हा बघा कसा करतोय. तर पृथ्वीची गाडी आता सुसाट वेगाने पळवायला सुरुवात झाली, त्याच्यामुळे तो काय त्याला वाटण तिथं घेऊन पळवीत सुटला. अरे पृथ्वी तिकडे खेळ ना.
नको मला खेळलं ते. गेले गेले.
गाडी खूप मस्त आहे, पण पृथ्वीला काय आता येऊन जाऊन त्याला छेल टाकली म्हणल्यावरती काय आता सारखं गाणेच लावायचे, दिवस रात्र हेच गाणं ऐकावं लागणार आता.
कसं आहे?